तू जानू वानू जो कहता है, बीवी तेरी हूँ लगता है सामे मोर सामे। मैं सामी सामी जो कहती हूँ, मर्द मेरा तू लगता है सामे मोर सामे। तेरे पीछे पीछे चलूं जैसे, तेरे पीछे पीछे चलूं जैसे मंदिर की सीढ़ी पे चढ़ूं सामे। तेरे बगल बैठूं ऐसे जैसे शिव के बगल गौरी मोर सामे। वो डगर जहाँ तेरी नजर ले जाए रे प्रेम नगर सामे, ऐसा मैं अरे सामे आजा सामे, बलम सामे परम सामे सनम सामे। अरे सामे आजा सामे, बलम सामे परम सामे सनम सामे.
बस झालं, खूप झालं, जास्तच करतोय.
आजा सामे, आजा सामे, अरे आजा सामे.
ए ए अरे थांब, अरे फोन येतोय, थांब ना जरा. माधुरीचा फोन आहे, थांब जरा. Hello baby,
Apurva,
काय झालं किंचाळायला? भूकंप झाला का काय?
अरे गुड न्यूज आहे आपल्यासाठी.
Good news?
Good news. आईला म्हणजे मी काका झालो.
ए गप, तसं नाही. माधुरी पागल झाली का काय? गुड न्यूज कसली?
अरे पागल, मी नाही, तू झाली आहेस. तशी गुड न्यूज नाही, माझे वडील तुला भेटायला तयार झालेत, ही गुड न्यूज.
तशी गुड न्यूज नाही. हा
आणि आम्ही आज संध्याकाळी 6 वाजता तुझ्या फॅमिलीला भेटायला येत आहोत.
काय? ओके ठीक आहे,
चल मग संध्याकाळी भेटू, बाय.
बाय.
काय रे, काय झालं?
अरे ती तिच्या बापाला घेऊन येते.
हा मग येऊ दे की, घाबरतो काय?
अरे माझी फॅमिली बघायला.
हा मग
अरे फॅमिली कडून आणू, मी आणत आहे ना.
<laughs> म्हणजे तिला पण सांगितलं नाहीस तू अनाथ आहेस?
नाही रे, मला तिला गमवायचं नव्हतं.
वा.
ए पण तू माझा मित्र आहेस ना, तू काहीतरी कर यार, तू काहीतरी कर यार, तू काहीतरी कर, तू काहीतरी काहीतरी कर, काहीतरी कर.
हा हा, हो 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 हो, मलाच काहीतरी करायला लागणार. या आली आली.
इतकं लवकर?
अरे माधुरी नाही, कल्पना आली.
अरे कल्पना कोण आहे? आता आयटम आहे का तुझी नवीन?
कल्पना म्हणजे आयडियाची कल्पना आली, आयडियाची कल्पना.
काय
ये इकडे सांगतोय.
नक्की?
हा
ये रात और ये चोरी, तेरा मिलना है जरूरी. ये रात और ये चोरी, तेरा मिलना है जरूरी. दिल मेरा, के दिल मेरा धक धक डोले, दीवाना ये जाए हिचकोले, के दिल मेरा धक धक डोले, दीवाना ये जाए हिचकोले. ये रात.
ए अरे ते येत असतील आता, सगळं ठीक आहे ना? ते येतच असतील. अरे
राजू भैया ने भेजा, राजू भैया ने.
अरे हा, पर तू क्या करेगा?
पाहुणे आहे भाई, भाई.
हाँ जा जा, पानी लेके आ, जा जा पानी लेके आ.
भाई पाहुणे आहे, पाहुणे.
सगळं ठीक आहे ना?
नमस्कार बेटा.
नमस्कार. ये ये बस. या काका, बसा. काका, माझी आई.
हो, तुला आई पण आहे?
हो.
बाबा,
अरे नाही, कधी बोलले नाही म्हणून विचारलं.
माधुरी, बाबा कुठे राहिले? बाबा कुठे राहिले?
बाबा नाही दिसत आहे त्यांच्या घर तरी छान आहे.
पूर्व,
ए कोण आहे?
अरे बापाला विसरलास की काय तू?
अरे बाबा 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 आले, बाबा आले, बाबा आले, बाबा आले.
हा
बाबा बसले, बाबा बसा, बाबा बसले.
हा,
बाबा तुम्हाला म्हणलं होतं ना, माधुरी आणि तिचे बाबा.
अरे आहेच का ती?
हो.
आनंद आहे.
आणि हे काटकर साहेब.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
काय घेणार तुम्ही, चहा की कॉफी?
ही रम विस्की
अहो काय बोलताय तुम्ही, आत्ता तरी आलोय.
म्हणजे गरम गरम चहा कॉफी सोबत बिस्किट, बिस्किट घेणार का असं विचारायचं होतं मला.
अच्छा अच्छा, चहा सांगा.
हा हा बबलू.
बबलू चहा घेऊन ये रे.
हाँ बोलो, कितना चाय? समोसा गरम है, वड़ा गरम है, इडली डोसा सांभर उड़ीद वड़ा पोहे, बोलो क्या चाहिए?
अरे या रस्त्यावरच्या चहावाल्यासारखा काय बोलतोय?
अहो काय आहे ना, तो नाटकात भाग घेतलाय ना, त्याची प्रॅक्टिस करतोय.
हा हा.
हो हो,
अच्छा अच्छा.
तर मग मुलांचं बोलून घेऊया. तर अपूर्व, तू काय करतोय स्पॉट भरण्यासाठी?
जेवण करतो.
हो, कॅरेक्टर मध्ये खूपच इन्व्हॉल्व झालेला दिसतोय.
हो हो
हो, खूपच इन्व्हॉल्व झालाय.
अशीच प्रॅक्टिस चालू ठेव. माहितीये ना डिरेक्टर कोण आहे? नाही तर परत म्हणू नको अच्छ कच्चे अच्छ कच्चे झालं.
हो,
तर अरे म्हणजे कामाधंद्याचं काय
टोप्या घालतो.
घालतो?
अहो म्हणजे ते टोप्या बनवणाऱ्या कंपनीमध्ये सेल्स मॅनेजर आहे ना मी, असं म्हणायचंय त्यांना.
हो म्हणजे हा, असंच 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 म्हणायचं मला.
अच्छा अच्छा, तुम्ही काय करता?
अपूर्व, तुम्हाला सांगितलंही नाहीस की तू टोप्या घालतोस ते.
आता काय करतोय मग?
काय म्हणाला?
म्हणजे आताही तेच काम, त्याच कंपनीत आहे तो, तेच काम करतो असं असं म्हणायचं आहे मला.
तेच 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 काम करतो.
तुमचं काय, तुम्ही काय करता मग?
मी काय करणार या वयात? मी आराम करतो.
खूप उकडते ना, फॅन वगैरे लावा.
हो.
हा ना, मी अपूर्वाला तेच म्हणत होते की फॅन नाही बसवले. आमच्या थिएटरमध्ये AC असतात.
थिएटरमध्ये म्हणजे?
AC आहेत.
अहो म्हणजे नाटक बघायची खूप आवड आहे ना तिला, आणि ते भरतनाट्य मंदिर तर अगदी घरासारखं झालंय.
हो दिसतंय ते.
काका, तुमची तब्येत कशी आहे आता?
कायम नाटक.
माझी तब्येत, मला काय झालंय? एकदम फर्स्ट क्लास.
नाही म्हणजे अपूर्व मला म्हणाला होता की तुम्हाला हार्ट अटॅक आला होता.
Heart attack, heart attack. हा हा हा, आला होता, आला होता, आला होता.
हो हो, मागच्याच महिन्यात आला होता.
हार्ट अटॅक, हो, आला होता, आला होता.
दाखवत नाही, खूप दुखत असतं.
हो.
उजव्या साईडला का तुमचं?
हा हा हा, हो.
हा,
हा हा, व्यवस्थित व्यवस्थित.
आता आहे ना व्यवस्थित? एक मिनिट, मला आहे ना यांना कुठंतरी पाहिल्यासारखं वाटतंय.
पण मी नाही पाहिले तुम्हाला त्या मॉलमध्ये.
पण तुम्हाला कसं समजलं की मी मॉलमध्येच पाहिले?
म्हणजे
म्हणजे आपण जनरली लोकांना मॉलमध्येच बघतो ना, पाहिलं असेल तुम्ही तिला कुठेतरी, असं म्हणा.
हो, आम्ही बारमध्ये पण बघतो.
बारमध्ये? काय फॅमिली आहे, सगळे बेवडेत काय घरात? कुठं भेटला?
अच्छा, तो समधीजी म्हणजे काटकर साहेब.
हा,
हा, तर या दोघांचं काय करायचं ठरवलंय तुम्ही? लग्नाचं बोलून घेऊयात.
लग्नासाठीच तर आलोय ना आज.
आज आणि लग्न, मला माझ्या नवऱ्यासोबत बाहेर जायचंय.
अहो आज नाही लग्न. आणि एक मिनिट, तुमचा नवरा तर आहे ना?
म्हणजे मला यांच्यासोबतच जायचंय ना बाहेर.
हा, माझ्यासोबतच बाहेर जायचं असं असं.
अच्छा अच्छा,
बाकी काय?
बाकी म्हणजे
कोणाचं चाललंय रे बाहेर बडबड?
टिंग टोंग.
क्या है?
बबलू है क्या?
नहीं नहीं, बबलू नहीं है.
मुझे पता है बबलू यहीं पे आए.
अरे बबलू नहीं है, बाद में.
अरे मैं नहीं क्या? ये क्या सामने बबलू खड़ा है? क्या रे बबलू, कितना टाइम लेता तू? कस्टमर खड़े है कब से.
आता हे कोण?
हे ते आपलं हे ते
मैं ये चुन्नी लाल चाय वाला बबलू का बाबा.
बबलूचे बाबा? अहो, बबलूचे बाबा तर हे आहेत ना.
हो मीच.
हेच माझे बाबा.
हेच आमचे बाबा.
अरे मग हे कोण आहे?
हे पण माझे बाबा.
अरे काय चाललंय इथे? एका मुलाचे दोन दोन बाप कसे काय असू शकतात?
माझे दोन दोन बाबा आहेत. माझे दोन दोन बाबा आहेत.
बाबा कैसा फिर मैं कौन? चल.
अरे बबलू.
अपूर्व बाबू, ये आपके पिताजी है क्या?
हाँ.
पर आपने तो बोला था कि आप अनाथ हो. छोड़, मुझे क्या करना.
ए बबलू चल. अच्छा, तर अशी गोष्ट आहे. म्हणजे इतका वेळ ही नौटंकी चालू होती तर. आणि हो मॅडम, आठवलं बरं का मला, मी तुम्हाला त्या लॅटेक्स मॉल मध्ये पाहिलंय. डान्स शो होता ना तुमचा.
काका प्लीज एक सेकंड.
एक शब्दही बोलू नकोस हलकट माणसा. खोटं बोलून माझ्या मुलीशी लग्न करायला निघाला होतास. आणि तू माधुरी, तुलाही माहिती होतं नाही सगळं?
नाही बाबा, त्याने तर मलाही गोष्ट सांगितली नव्हती कधीच.
चल इथून. अशी खोटं बोलणारी लोक मला मुळीच पसंत नाहीत. हे लग्न कॅन्सल, कॅन्सल, कॅन्सल.
काका काका प्लीज, काका काका माधुरी प्लीज, तू तरी ऐकून घे प्लीज.
काही ऐकायचं नाही मला. तुझ्यासारख्या खोट्या मुलावर मी प्रेम केले, शी, माझीच मला लाज वाटते.
माधुरी ऐकून तरी घे ना याचं. माधुरी
जाऊ दे राजू, संपलंय सगळं आता.
नाही जाऊ दे तिला, पण ऐकून घेऊ दे तिला.
काय बोलायचं आता तुला?
हा तुला खोटारडा वाटतो ना? याने तुला फसवलं असं वाटतं ना तुला? पण याने असं का केलं माहितीये काय? तुझ्यावरच्या प्रेमासाठी. तुझ्यावरच्या प्रेमासाठी त्याने एवढी खटाटोप केला. अगं तुझ्यासाठी महागडे गिफ्ट घेऊन रात्री उपाशी झोपायचा हा. सकाळी कॉलेज करायचा, दुपारी गॅरेजमध्ये काम करायचा, पैसे कमवायचा. तू विचारायचीस ना की त्याचे कपडे काळे कसे होतात? त्यामुळेच तुझ्याशिवाय कोण नाही ग त्याला. आणि सगळं तुला मिळवण्यासाठीच केलं त्यांनी. आता तूच ठरव तो खरा आहे की खोटा आहे.
माफ कर मला अपूर्व, मी चुकले. तू मला सांगितलंही नाहीस कधी हे. अपूर्व, मला तुझ्याशीच लग्न करायचंय. मी बाबांना नक्की समजेन, ते नक्की होकार देतील.
काही समजवायची गरज नाही माधुरी, ऐकलंय मी सगळं. मला आधीच माहिती होतं की हा अनाथ आहे,
कसं काय?
कारण हा ज्या गॅरेजमध्ये काम करतो ना त्या गॅरेजचा मालक हो, तो माझा खास मित्र आहे.
पाटील साहेब.
आणि तू मला ज्यावेळेस याच्याबद्दल सांगितलं त्यावेळेस मला हा पसंत नाही पडला, पण मी माझ्या मित्राला विचारलं त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की हा खूप हुशार आणि मेहनती मुलगा आहे. मी तुला मुद्दाम नाही बोललो, कारण मला बघायचं होतं की हा तुझ्यासाठी काय करतो ते. खूप छान बेटा, जिंकलंय अपूर्व. असाच मुलगा हवा होता माझ्या मुलीसाठी.
मी काय म्हणतो, अजून एखादी पोरगी आहे का तुम्हाला?
तू आला का सगळ्या?